मॉर्निंग सर्वांना. सकाळचे वाजले 5. आज आहे 15 ऑगस्ट आणि आज खूप छान असा व्हिडिओ होणार आहे, तर स्किप न करता नक्की बघा. काऊ झोपलेली आहे तोपर्यंत मी रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर तिला स्कूलमध्ये जिजामाताचा लुक तयार करून द्यायचा आहे. आणि मी अशी सिंपल अशी रांगोळी काढते आज 15 ऑगस्ट असल्यामुळे. आणि हे बघा, माझी तयार झाली अशी सुंदर अशी रांगोळी. आता मी काऊला नऊवार नेसू.
15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा असं बोलते ते.
तुम्हा सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
काऊ, परत एकदा सांग तू.
चाललो स्कूलला.
काय? बर.
पप्पाला फोन कर. केला.
चला.
काऊला आणि मिठूला मी आता स्कूलमध्ये घेऊन चाललेली आहे आणि पुढं तुम्हाला दिसेलच की स्कूलमध्ये काऊसाठी खूप असं स्पेशल काही झालेलं आहे आणि काऊला त्यासाठी बक्षीससुद्धा मिळालेले आहे. हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल.
आलेलो आहे, आता स्कूलला चाललोय आम्ही. चला जाऊ.
States and their capitals. Please come on the stage. Divyanka and Kavya.
सांगणार आहे, तर तुम्ही ते लक्षपूर्वक ऐकाव्यात.
From standard 4th. She is my sister, Kavya Ganesh Gade from nursery. We present states and their capitals. Maharashtra, Mumbai, Gujarat, Gandhinagar, Madhya Pradesh, Bhopal, Chhattisgarh, Raipur, Telangana, Hyderabad, Karnataka, Bangalore, Kerala, Tamil Nadu, Chennai, Odisha, Bhubaneswar, Jharkhand, Ranchi, Bihar, Patna, West Bengal, Kolkata, Tripura, Agartala, Mizoram, Aizawl, Manipur, Imphal, Nagaland, Kohima, Meghalaya, Shillong, Assam, Dispur, Arunachal Pradesh, Itanagar, Sikkim, Gangtok, Uttar Pradesh, Lucknow, Rajasthan, Jaipur, Uttarakhand, Dehradun, Punjab. Chandigarh. Thank you.
Kavya हिला 500 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. तरी तिच्या पालकांना मी विनंती करते की त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आता स्कूलमधून आले, पण काय झालं, स्कूलमध्ये मोबाईलची चार्जिंग संपली होती, त्यामुळे पुढचा काही शूट आम्हाला घेता नाही आला. आता आम्ही घरी आले, मोबाईलची चार्जिंग झाली आणि क्लासवर जे काही डेकोरेशन केलेलं आहे ते पुढचा व्हिडिओ तुम्हाला मिठू कंटिन्यू करून दाखवणार आहे.
हे बघा, हे डेकोरेशन जे आहे ना, हॅपी इंडिपेंडंट डे आणि तिथे आपलं इंडिया गेट, वंदे मातरम, अशोक चक्र आहे. हे ग इथे चाफ्याचं झाड आहे. इथे आता फुलं येत नाही पण काही.
सकाळचे 6 वाजत आलेले आणि आज 15 ऑगस्ट निमित्त क्लासवर डान्स आहे आणि आता आम्ही आवरून निघालेलो आहे. चला निघा निघा ना आता. हॉस्टेलवर मुलींनी कसं 15 ऑगस्ट निमित्त डेकोरेशन केलेलं आहे, रांगोळी.
पाऊस पडतोय काय?
काऊ चल चल, काऊ पळ, काऊ पळ.
परत एकदा करूया.
खुर्च्या रिकाम्या सोडू नका, प्रत्येक कोपऱ्यावर बसा, म्हणजे खुर्च्या रिकाम्या सर्व बसू शकतात.
Good. Me PI Mridula Naik, taluka police स्टेशनला मी सिनियर PI म्हणून काम करते. गेले 18 ते 20 वर्ष मी या देशाच्या सेवेमध्ये आहे. वर्दी माझ्या अंगावर आहे. वर्दीचा जोश काय असतो तो आपण ज्यावेळेस ती वर्दी अंगावर घालतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं. आणि तुम्ही सगळे ज्या वर्दीसाठी आता तुम्ही प्रयत्न करताय किंवा घाम गाळताय, रक्ताचं पाणी करताय, ती वर्दी आपल्याला मिळवायचीच आहे 100%. 1000.
क्लासवर 15 ऑगस्ट निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला होता. मी आवाज येथे म्यूट केलेला आहे कारण कॉपीराईट येऊ शकतो. आणि पुढील व्हिडिओ एवढा इंटरेस्टिंग आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. काऊला परत एकदा आज स्कूलमध्ये तर 500 रुपये मिळालेच, पण परत एकदा तिला इथे सुद्धा आता गिफ्ट मिळालेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघा.
धन्यवाद सर. या ठिकाणी मी तुमच्यात आणि सरांमध्ये जास्त वेळ न घेता सरांना विनंती करतो की आपण या स्वाभिमान सकाळपासून सुरू आहे. सकाळी सर 40 ते 50 स्पर्धा झाल्या. एवढ्या 15 दिवसामध्ये त्या स्पर्धेचे सर्व बक्षीस वितरण, 1, 2, 3 नंबर सर्वांचे सकाळी बक्षीस वितरण झाले. अनावधानाने आपल्या मागं व्याप असल्यामुळे तरीही आज सगळा कार्यक्रम तिकडचा आटपून मग या कार्यक्रमाला हजेरी जेव्हा बॉर्डरला ड्युटी लागते ना, 24-24 घंटे तसं आहे त्याच परिस्थितीमध्ये तसाच परिस्थितीत ड्युटी करावं लागते. ती पोरं लागतात ना नोकरीला, कधीतरी त्यांना फोन करून अनुभव ऐका. जर तुमच्या समोर कोणीतरी चार गोष्टी सांगतंय तर ते 50 पुस्तक वाचून 50, 10, 20 वर्षाचा अनुभव घेऊन ते तुमच्या समोर बोलत असतात. त्यामुळे कधीतरी ज्ञानार्जन करून घेण्याची दानत आपल्याकडे द्यावा. मूड हा माणसाच्या आयुष्यात असला पाहिजे, परंतु तो मूड हा 5 मिनिटात चेंज होणार असला पाहिजे. तुम्ही जर एखाद्या एन्जॉयमेंटच्या भूमिकेत जात असाल आणि दुसऱ्या मिनिटात जर तुम्हाला एखाद्या सिरियस कॅरेक्टर समोर येत असेल तर तुम्हाला ते बदलता आलं पाहिजे. आणि त्यालाच म्हणतात विद्यार्थी दशा. तुम्ही नुसतं आयुष्यात पुस्तकी किडे बनून आयुष्यात मोठे होणार नाही. आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला स्वतःला फ्लेक्झिबल ठेवावं लागेल. प्रत्येक मोमेंट टू मोमेंट आपल्याला चेंज व्हावं लागेल. 2 मिनिटं झाले नाही, लाईट गेली, अशी गोष्ट तुमच्या समोर होईल आणि आत्ता चेक करा आपण कुठं आहोत. कारण काय, हे ज्यावेळेस रिमिक्स गाणे वाजतात त्यावेळेस अंग आपोआप हलतं, पण ज्यावेळेस आपल्या समोर एखादी सिरियस गोष्ट होते ना तेव्हा आपलं मन त्या गोष्टीमध्ये रमायला पाहिजे. आता डोक्यात.
स्पष्ट ठेवून घ्या की आपण ह्या लेकराचा परफॉर्मन्स बघितलं, आपण कुठं आहोत, आपण ह्या दशेमध्ये काय करत होतो आणि आज आपलं एवढं वय झालं तरी आपण काय करतोय. हे ही उ ई याचे चाळे करतात ना तुम्ही, हे आयुष्यभर पस्तावा येईल या गोष्टीचा, कारण हे 2 वर्ष आयुष्यातले महत्वाचे, त्यामुळे थोडंसं जरा वेळोवेळी समजून घेत चला. यानंतर आपल्या सर्वांची लाडकी गाडे सरांची कन्या ही आपल्या समोर स्पर्धा परीक्षेचाच एक महत्वाचा घटक, राज्य आणि राजधान्या, ज्या की तुम्हाला नेहमी शिकवल्या जातात, ज्याच्यावरती नेहमी प्रश्न पण येतात, त्या राज्य आणि राजधान्या या ठिकाणी. बरं, याच्यात असं काही नाही कोणत्या वेळेला आपण कोणताही प्रश्न विचारू शकतो तिला, असं काही नाही की बाबा सिक्वेन्स लावली आणि पाठांतर झालंय, असं काही नाही. तिला फक्त नाव कानावर पडलं तरी सेकंदात उत्तर येतं आणि हेच आपल्याला बघायचंय. बेटा आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, तामिळनाडू, चेन्नई, वा वा, आंध्र प्रदेश, ओडिसा, झारखंड, बिहार, वेस्ट बंगाल, त्रिपुरा, मिझोराम, मणिपूर, नागालँड, मेघालय, आसाम, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, गंगटोक. ऐकलं का? आणखी बाकी आहे. उत्तर प्रदेश, राजस्थान, उत्तराखंड, पंजाब, हिमाचल प्रदेश. संपले सगळे पाठांतरे. याला म्हणतात अभ्यास. आणि आता तुमच्यासाठी सांगतो, कोणताही प्रश्न, कोणतीही राजधानी कधी विचारा झोपेतून उठल्यावर ती उत्तर देते. याला म्हणतात अभ्यास, याला म्हणतात पाठांतर, याला म्हणतात फ्युचर. समजलं का? आता आपल्यापैकी कोणाला राजधानी पाठ हातवर करा. अरे लाजा वाटत दातकडे, हे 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 यासाठी पैसे भरले आई बापांनी. या आता कळालं असेल आपली अवकात काय आहे, कळालं असेल ना? हा, हे शब्द का काढलेत मी? कारण खाली बसून दात काढणं, खाली बसून टॉन्टिंग करणं सोपं आहे आणि म्हणून स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळत नाही त्याची कारण आहेत. आपण नेहमी काय करतो, आयुष्याला टाइमपास बनवून घेतो. आपल्याला प्रत्येक गोष्ट टाइमपास वाटते. या गोष्टीतून एकच आपण बोध घ्यावा की आयुष्यात जर खरंच कॉम्पिटिशन मध्ये उतरायचं असेल ना, तर आपल्या सगळ्या गोष्टी ह्या एनी टाइम 24 तास तोंडपाठ पाहिजे. कमीत कमी जीके आणि जीएस. ठीक आहे, मॅथचं समजू शकतो मी की मॅथमध्ये आपल्याला क्वेश्चन बदलून येतात, पण जीके आणि जीएस मध्ये सेम प्रश्न असतात. या सुंदर अशा परफॉर्मन्ससाठी शुक्ला सर आणि साळुंके दाजी यांच्याकडून 100-100 रुपयाचे पारितोषिक. निलेश सर यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी कॅशमध्ये देण्यात येत आहे. त्याच्या मम्मीची याच्या मागे खूप मेहनत आहे असं गाडे सरचं म्हणणं आहे. जरी मी भूगोलाचा मास्तर असलो तरी घरात सगळं गृहमंत्र्याचंच चालतं असं म्हणणं आहे गाडे सरचं. तर पैसे पण गृहमंत्र्याकडे द्या. तर मॅडमला विनंती, गाडे सरांनी कन्याला द्यावं अशी या ठिकाणी निलेश सरांना विनंती आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. भविष्यात IAS किंवा IPS तर नक्कीच होईल जर असा अभ्यास केला तर. सोपं नाही मित्रांनो या वयामध्ये हे सगळं करणं. वयाच्या आणखी 2 वर्ष संपले नाही, त्या वयामध्ये पूर्ण राजधान्या तोंडपाठ आहे. आणखी खूप काय आहे तिच्यात, मी बऱ्याच वेळेस तिचं बघत असतो, खूप काय काय तिचं नॉलेज मध्ये आहे. सर्व देश तिच्या पाठांतर आहे, सर्व देश. तुम्हाला माहिती आहे आशिया खंडात किती देश आहे? कोणी देईल उत्तर? कोणी देईल उत्तर? माझ्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. अरे गुगल सर्च मारायला लागले आराम करून लगेच.
कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही आता जेवण केले. व्हिडिओची एंडिंग मी येथेच करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.